बजरंगबली हा अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि हनुमान चालीसा पठण करण्याचा रस्त्यावर पठण करण्याचा जो विकृत प्रकार केला गेला, त्या विकृत प्रकारानं बजरंगबली एवढा कोप एवढा झाला, एवढा कोप झाला की त्या कोपामुळे हनुमान चालीसा म्हणणाऱ्याचं दिवाळं वाजलं.
Amravati लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा नवनीत राणा यांना पराभूत करत विजय झालाय. बळवंत वानखडे यांच्या विजयानंतर जिल्हाभरात जल्लोष मनवला गेला. आज शिवसेना ठाकरे गट महानगर अमरावतीच्या वतीने हनुमान मंदिर चांगापूर येथे हनुमान चालीसा पठण करून अनोख्या पद्धतीने हा विजय साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडधे यांनी केलं होतं.
जे भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना खुश करण्यासाठी अमरावतीची खासदार जे कुठलंही काम या 5 वर्षात त्यांनी केलं नाही लोकांचं, आणि ते फक्त आदरणीय उद्धव साहेबांवर आगपाखड करण्याचं काम वरिष्ठांना खुश करण्यासाठी करत होते. आणि त्यांचा पराभव ज्या शिवसैनिकांनी, अमरावतीच्या शिवसैनिकांनी आदरणीय उद्धव साहेबांना दिले या बाईनं जे केलेले आरोप ते मनाला लावून ही निवडणूक डोक्यावर घेतली होती आणि या निवडणुकीत शेवटी तिचा पराभव करण्यात ते सगळे यशस्वी आम्ही ठरलो. आणि त्या निमित्तानं आज महानगर प्रमुख परागजी गुडदे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हनुमान चालीसा पठण, आपण हनुमान चालीसा पठण हे प्रत्येक हिंदू मुलगा किंवा पूर्ण पुरुष किंवा महिलासुद्धा हे करत असतात, परंतु त्याचंसुद्धा राजकारण या बाईनं करण्याचा प्रयत्न केला की बा मला म्हणजे हनुमान चालीसाबद्दल विचारलं तर साधं त्यांना वाचता येत नव्हतं किंवा आठवतही नव्हतं आणि त्यांना पत्रकार लोकांनीसुद्धा प्रश्न विचारले त्याच्यावरही ते उत्तर देऊ शकले नाही. परंतु राजकारण करताना त्यांनी याचा भरपूर उपयोग करण्याचा प्रयत्न केला, परंतु बलदेवता बजरंगबलीनं शेवटी आपला गदा मारलाच, तो आपल्या या निर्णयातून आपल्या सगळ्यांना दिसला.
खरं म्हणजे हा जो विजय आहे तो अनेक प्रकारे उपयोगाचा आहे, अनेक प्रकारे आवश्यक होता. कारण या ठिकाणी सगळेजण नवनीत राणा यांचा पराभव म्हणून पाहतात, पण मी त्याकडे तशा त्या दृष्टिकोनातून पाहत नाही. कारण या ठिकाणी चिन्ह कमळ होतं. जर एक वेळा या ठिकाणी भाजपच्या चिन्हावरती खासदार झाला असता तर पुढचे 10-20 वर्ष हा मतदारसंघ त्यांच्याकडून काढणं अतिशय कठीण झालं असतं. आणि त्याच्यासोबत नवनीत राणा आणि राणा कंपनीचा पराभव हा दुहेरी विजय या ठिकाणी मिळाला आणि तो विजय यावेळेला सुद्धा खूप कठीण गेला, पण जनता मोठ्या प्रमाणावरती सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते सोबत असल्या कारणाने हा विजय आम्हाला या ठिकाणी शक्य झाला. आणि उद्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या दृष्टिकोनातून अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी शिवसेना म्हणून भारतीय जनता पक्षासोबत युतीमध्ये काम करत असताना अनेक वेळा त्यांनी शिवसेनेला खतम करण्याचं, नष्ट करण्याचं, शिवसेनेला नुकसान पोहोचवण्याचं महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रयत्न केले. आणि गेल्या 25 वर्षात विदर्भातून शिवसेना कशा पद्धतीनं थांबवत आणली याचा सुद्धा मी खऱ्या अर्थाने एक राजकीय कार्यकर्ता म्हणून साक्षीदार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.